जुळे सोलापूर भागातील भारती विद्यापीठ परिसरातील रयत राज्यम स्वराज्यम प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीची स्थापना मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
जुळे सोलापूर भागातील भारती विद्यापीठ परिसरातील रयत राज्यम स्वराज्यम प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्थापना मिरवणुकीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना मिरवणूक विजापूर नाका हनुमान मंदिर ते गोविंद श्री चौक या दरम्यान पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर स्वप्नील हरहरे यांना रयत सेवा पुरस्कार 2025 प्रदान करून सन्मानित करण्यात आलं. तसंच रयत राज्यम स्वराज्यम प्रतिष्ठान आणि सिद्धेश्वर ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. हे शिबिर सकाळी 9 ते दुपारी 2पर्यंत घेण्यात आलं. या कार्यक्रमात प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विनायक पवार, उत्सव अध्यक्ष अनिल वाले, सचिव बसवराज हावडे, रविकांत शिरगिरे, कार्याध्यक्ष श्रीनिवास शावणे, खजिनदार भीमराव पवार, मिरवणूक प्रमुख पिंटू घोडके आणि जुळे सोलापूर भागातील नागरिक सहभागी झाले होते.